नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. वाढलेल्या थंडीत पाने पिवळे पडणे, त्याचप्रमाणे साईज का थांबते त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. एकंदरीत मित्रांनो, गेल्या आपण जर बघितलं गेल्या आठ दहा दिवसापूर्वी अवकाळी पाऊस बऱ्याचशा ठिकाणी झाला आणि त्यानंतर थंडीमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. रात्रीचं टेम्परेचर, पहाटेचं टेम्परेचर हे जवळजवळ नऊ दहा डिग्री सेल्सिअस पर्यंत येत आहे. निफाड सारख्या तालुक्यामध्ये अगदी पाच सहा पर्यंत टेम्परेचर त्या ठिकाणी खाली येत आहे. आणि याच दरम्यान बऱ्याचशा शेतकऱ्यांचा संभ्रम असा आहे की त्या ठिकाणी साईज थांबली जाते आणि ही साईज थांबल्यानंतर अतिरिक्त पीजीआरचा वापर करून आपल्याला ज्या दोन तीन अडचणी येतात, कोल्ड इंजुरी ज्याला आपण म्हणतो किंवा उकड्या असेल, बर्निंग असेल, या समस्या आपल्याला त्या ठिकाणी जाणवतात, पानं पिवळसर दिसतात. मग त्यावर आपण या थंडीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पीजीआरचा कमी वापर करून साईजमध्ये कशी वाढ करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या बागेमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
शिवाजी भीमाजी आवारे, खेरवाडी, नारायणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका, आपला मोबाईल नंबर.
माझा नंब मोबाईल नंबर पंच्याहत्तर आठशे ऐंशी एकोणचाळीस आठशे सत्याहत्तर. आणि
आपण साधारणतः डॉक्टर किसानचं मार्गदर्शन किती वर्षापासून घेत आहे?
गेले साधारणपणे तीन वर्षापासून आम्ही द्राक्ष बागेसाठी घेतो, शिवाय इतर पिकांसाठी सुद्धा घेतो. आम्ही दुधी केलेले होतं, दुधीसाठी पण त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं होतं. एकंदरीत आम्हाला मार्गदर्शन समाधानकारक आहे.
आज आपली ही जी क्रिम्सन व्हरायटीची बाग आहे, किती दिवसाचा प्लॉट आहे साधारण?
हां, हं. हा साधारणपणे सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या रेंजमधला आहे.
आज आपण जर बघितलं तर साईज जवळजवळ सतराच्या पट्टीत आहे, सोळा सतरा प्लस आहे. अजून पंधरा दिवस तर मनी मण्यामध्ये पाणी यायला उशीर आहे.
हां.
हार्वेस्टिंगला आपल्याला पस्तीस चाळीस दिवस लागतील आणि त्यावेळेस देखील युनिफॉर्म कलर कसा येईल त्यावेळेस मी स्वतः येऊन तुमच्यासोबत व्हिडिओ घेईलच.
हं. हो.
परत एक प्रश्न तुम्हाला विचारेल शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायच्या अगोदर की क्रिम्सन सारखी व्हरायटी आहे आणि ही ह्या बागेची छाटणी झाल्यानंतर पोंगा स्टेजमध्ये पाऊस होता, फ्लॉवरिंगमध्ये पाऊस होता, आत्ता देखील अगदी पाच सहा दिवसापूर्वी पाऊस झाला. हा सगळा पावसाचं वातावरण, ढगाळ हवामान, यामध्ये डॉक्टर किसानचं तुमच्या मोबाईलवर आलेलं वेळापत्रक वापरून काय तुम्हाला जाणवलं आणि खरंच तुमची बाग चांगली राहिली का?
अ, ज्या टायमाला पावसाचं वातावरण होतं, पोंगा स्टेजमध्ये गा ज्यावेळेस बगीचा होता त्यावेळेस डॉक्टर किसानच्या अ, जे काही अ, मोबाईलवर त्यांचे सजेशन यायचे, त्यांनी दिलेलं ते शेड्यूल यायचं, त्या शेड्यूलचं आम्ही तंतोतंत पालन केलं आणि त्याप्रमाणे आमच्या चिरंजीवांनी फवारणीची कुठलीही कसरत ठेवली नाही. त्यामुळे आज हे असं पीक आपल्याला दिसतंय.
हे फळ आपल्याला दिसतंय.
हम्म, हम्म.
मित्रांनो, आता आपला व्हिडिओचा विषय आहे या वाढलेल्या थंडीमध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण कसं केलं पाहिजे. मुळी त्या ठिकाणी बंद होते, पांढरे मुळ्यांची संख्या कमी होते, मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन खेळता राहत नाही आणि त्यामुळे साईज थांबली जाते आणि त्याच दरम्यान पानं पिवळी होतात. मग अशा वेळेस साईज आपल्याला या आठ दहा दिवसामध्ये वाढलेल्या थंडीत काच अवस्थेत अतिरिक्त पीजीआरचा वापर न करता कशा पद्धतीने आपल्याला तीन ते चार एम एम साईज वाढवता येईल आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव देखील आपल्याकडे होणार नाही. आपण एक्सपोर्टचं काम करतो, क्रिम्सन सारख्या व्हरायटी असतील, सुधाकर असेल, सगळ्याच व्हरायट्यांना हा फॉर्म्युला लागू होणार आहे. जर बाग तुमची सत्तर पंच्याहत्तर दिवसाची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्याने नीट लक्षात घ्या, सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले, एक आपलं सेटिंग उशिरा झालेला आहे थंडीमुळं आणि त्यानंतर सेकंड डीप थर्ड डीप अशाही परिस्थितीत बागा असतील त्या ठिकाणी ज्या बागा सेकंड डीप उशिरा होते, अगदी पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न दिवसाला सेकंड डीप होते, पासष्ट सत्तर दिवसाला त्या ठिकाणी थर्ड डीप होत आहे आपलं आणि त्यानंतर साईज थांबल्यासारखी वाटते, पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या बागा झाल्या किंवा साठ पासष्ट दिवसाच्या बागा झाल्या, साईज थांबल्यासारखी वाटते, पानं पिवळसर दिसत आहे त्या ठिकाणी दिवसाड काय फवारण्या घेतल्या पाहिजे. पहिली फवारणी घ्यायची फिनिक्स हायटेकचा ॲग्रोकेल्प दोनशे लिटरला पाचशे मिली एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, म्हणजे एक लिटर फवारणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्याच दरम्यान जमिनीमधून एक नवीन फॉर्म्युला तुम्हाला सांगतो, साईज मिळवण्यासाठी खूप महत्वाचा फॉर्म्युला आहे. जे आपण स्लरी मी बऱ्याचशा वेळा सांगितली त्यामध्ये थोडा बदल आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. एकरी आपल्याला घ्यायचा आहे पाच ते सहा किलो पर्यंत गूळ, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाचशे ग्रॅम टचअप, हे बुरशीनाशक, बायोलॉजिकल बुरशीनाशक. आता तुम्ही बरेचसे प्रश्न विचाराल, परंतु हे बुरशीनाशक घेण्यापाठीमागचं काही शेतकऱ्यांनी मला अगदी बेड बाजूला करून म्हणजे मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजनच नाही, काळा पडताय मुळ्या, त्यासाठी हे बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. टचअप पाचशे ग्रॅम, पाच लिटर फोर स्ट्रोक, चार ते पाच किलो गूळ आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचंय खताची जी ग्रेड घ्यायची तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, झिरो नऊशे चाळीस तीन किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय. तीन किलो झिरो नऊशे चाळीस, चार ते पाच किलो गूळ, पाचशे ग्रॅम टचअप, पाच लिटर फोर स्ट्रोक हे ऍप्लिकेशन आपल्याला देऊन घ्यायचंय. ॲग्रोकेल्पची फवारणी केली भुरीसाठी, जर देशांतर्गत बाजारपेठेचा म्हणजे लोकल बागा असतील त्या ठिकाणी स्कोर फॉलिक्युअर सल्फर शंभर शंभर शंभर, स्कोर शंभर मिली फॉलिक्युअर शंभर मिली सल्फर शंभर ग्रॅम. जर एक्सपोर्टचं काम असेल त्या ठिकाणी तुम्ही पायोलिन असेल, त्याचप्रमाणे आर्माचुरा असेल, एकरी अडीचशे मिलीची फवारणी करून घ्या. जर तुमची काच अवस्थेच्या अगोदरची बाग असेल किंवा पाणी टच व्हायला आलेलं आहे, पुढच्या दोन चार दिवसात पाणी टच होईल, तिथं एस एस मशीन असेल, चिमा मशीन असेल, एटीआर नोझल असेल तर एकरी एक किलो पोटॅशियम बायकार्बोनेट आणि एक किलो सल्फर असा चांगला स्प्रे गच्च करून घ्या. त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटचा एक स्प्रे करा.
नीट लक्षात घ्या, भुरी रोगाचा प्रादुर्भाव, मिलीबग संदर्भात काही शेतकऱ्यांच्या अडचणी, तो एक स्पेशल मिलीबग संदर्भामध्ये एक साठ ते नव्वद दिवसामध्ये आपण कुठली ड्रिंचिंग केली पाहिजे, काय फवारण्या केल्या पाहिजे, जेणेकरून मिलीबग आल्यानंतर देखील शंभर टक्के नियंत्रणात आपण आणू शकतो. आता आपला व्हिडिओचा विषय आहे, थंडीमध्ये पानं पिवळे पडत आहे, ॲग्रोकॅल्पचा स्प्रे झाला, तुम्ही जे मी सांगितलं फोर स्ट्रोक असेल, गुळ असेल, टचअप असेल आणि त्याच्यासोबत झिरो नऊ शेहेचाळीस तीन ते चार किलो. त्यानंतर आपल्याला फवारणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, जीए दोन ग्रॅम साईजसाठी दोन फवारण्या महत्वाच्या आहेत. जीए दोन ग्रॅम दोनशे लिटरला म्हणजे दहा पीपीएम, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. एक दिवस गॅप जाऊ द्या, एक दिवस गॅप गेल्यानंतर फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, एक दिवस गॅप गेल्यानंतर फवारणी काय करायची, साईज आपल्याला आठ दिवसामध्ये तीन चार एम एम वाढवायची. थंडी आहे, काच अवस्था आहे, उकड्या बर्निंग न येऊ देता तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, डायरेक्टर पाचशे मिली, जीए फक्त एक ग्रॅम. पहिल्यांदा जीए दोन ग्रॅम, सक्षम पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम, नंतर जीए फक्त एक ग्रॅम, डायरेक्टर पाचशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्वाचं असेल आणि पाणी नियोजन देत असताना वापसा कंडिशनला पाण्याचा ताण अजिबात ठेवू नका आणि पाणी देताना सूर्यप्रकाशात पाणी देऊ नका. सकाळी अगदी अर्ली मॉर्निंग पाणी द्या किंवा रात्री उशिरा पाणी द्या, म्हणजे बारा एक नंतर पाणी द्या. कारण बऱ्याचशा ठिकाणी विद्युत प्रवाह ज्याला आपण म्हणतो लाईटचे प्रॉब्लेम बऱ्याचशा शेतकऱ्यांना आहेत. फ्लड इरिगेशन जर करायचं असेल, भारी जमीन असेल, नांगर तास टाकून घ्या. या दोन सऱ्यांमध्ये हे जे tractor चे चाकं दिसतात इथं नांगर तास टाकून घ्या. सत्तर पंच्याहत्तर दिवसाला या तासामध्ये पाणी सोडताना एकरी पन्नास किलो डायअमोनियम फॉस्फेट आणि पंचवीस किलो युरिया त्या तासामध्ये फोकून जर तुम्ही सत्तर पंच्याहत्तर दिवसाला पाणी दिलं तर साईजला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. काका, एक शेवटचा प्रश्न विचारतो, क्रिम्सन सारखी व्हरायटी, या व्हरायटीला माल आणणं खूप अवघड असतं, भरपूर माल आपण आणला, आता आपल्या पुढे चॅलेंज आहे की एकसारखा युनिफॉर्म कलर आणणं आणि साईज आपल्याला वीस एम एम बावीस एम एम मिळवणं, ही आपली आता पुढचे पस्तीस चाळीस दिवसामध्ये कसोटी राहणार आहे.
हं. हो हो हं.
आता भुरी रोगाचा प्रादुर्भाव जास्त होणार नाही, पानांची किपिंग क्वालिटी चांगली आहे.
हो हं.
तर तुम्हाला डॉक्टर किसानवर विश्वास आहे की पुढच्या चाळीस दिवसामध्ये आपला बाग हार्वेस्टिंगला येईल आणि चांगली साईज होऊन युनिफॉर्म कलर मिळेल?
हं. खात्री आहे याबद्दल मला, कारण आम्ही डॉक्टर किसानशी बांधिलकी आहोत आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला फोन करून त्राससुद्धा देतो, त्याबद्दल आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु एक कारण कसं, आता शेतकरी आम्ही म्हणजे नवीन शेतकरी आहे आणि कुठली अडचण आली की उठसूट आम्ही तुम्हाला फोन करतो, तो आमच्या फोनचा तुम्ही म्हणजे <laughs> चांगला रिस्पॉन्स देता, त्याबद्दल मी तुमचे खरोखर आभारी मानतो. शेतकरी बांधवांच्या वतीनं मी तुमचा आभारी आहे. आणि जे जे की डॉक्टर किसानला समाविष्ट झालेले त्या शेतकऱ्यांना मी एवढंच म्हणू शकतो की तुम्ही महागडे डॉक्टर ठेवण्यापेक्षा डॉक्टर किसानचा तुम्ही संपर्क ठेवा आणि त्यांना तुम्ही जॉईन व्हा, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपलं डॉक्टर किसानचं ब्रीद वाक्य आहे की उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त, खर्च कमी उत्पन्न जादा, हा ब्रीद वाक्य घेऊन डॉक्टर Kisan गेल्या आठ वर्षापासून काम करतंय आणि अजूनही त्या रिसर्चमध्ये आहे. अजून शेतकऱ्याचा खर्च कमी करून चांगल्या पद्धतीत द्राक्ष शेती, इतर फळबागा, भाजीपाल्याची शेती आपल्याला कशी सुसंगत करता येईल आणि बाजारभावाची शाश्वती नसताना आपल्याला आपल्या शेतीमध्ये नफा कसा कमवता येईल, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.